ताजा घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा वाहन चोरी करून पळ काढणाऱ्या आरोपीला रबाळे एमआयडीसी पोलिसांनी अटक केली रबाळे हद्दीतून वाहन चोरी झाले होते मात्र गाडीमध्ये जी एस सिस्टीम असल्याने पोलिसांनी तात्काळ जी पी आर एस सिस्टीम ट्रॅक करून गाडी घेऊन समृद्धी महामार्गावर पोहोचलेल्या आरोपीला चार तासात गाडी सकट अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे जी एस सिस्टीममुळे हे वाहन आरोपीसह शोधण्यास पोलिसांना यश आले सर्व वाहन चालकांनी आपल्या वाहनामध्ये जी पी आर एस सिस्टीम बसून घेण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे दोन सात चोवीस रोजी फिर्यादीन आम्ही जमालुद्दीन मंजुर अली खान वय वर्षे एकतीस राहणार विधिका अपार्टमेंट रूम नंबर चारशे चौथा मला मर्याय चौ घनसोली गाव यांनी येऊन आम्हाला पोलिसांनी सांगितले की ते रात्री आम्ही हॉटेलच्या समोर गाडी उभी करून चहा प्या गे गेले असतात गाडीला तशीच चावी राहिली होती अज्ञातोटींनी सदर गाडी ती चावी गाडी चालू केली आणि अज्ञात गाडी चोरी घेऊन चोरी करून पळून गेलेला आहे अशी आमच्याकडे त्यांनी फिर्याद दिली फिर्याद दाखल आम्ही तात्काळ करून सदर गाडीचा शोध घेण्याकरता प्रयत्न केला असता गाडी जी पी आर सिस्टम असलेले आम्हाला माय झाले सदर जी पी आर सिस्टमद्वारे आम्ही चेक केला असता सदरची गाडी आम्हाला कसारा घाटातून समृद्धी महामार्गावर जाताना दिसत होती त्याकरता आम्ही तात्काळ माझे मित्र माझे पोलीस अधिकारी विनोद पाटील घोटी पोलीस स्टेशन यांना मी तात्काळ संपर्क केला व त्यांच्यामध्ये त्यांनी सदरची गाडी समृद्धी महामार्गाजवळ मोगरे गावाची इथं त्यांनी ती गाडी पकडून दिली क्षणी मी मान्य पोलीस आयुक्त परिमंडळ एक सर यांची परवानगी घेऊन तात्काळ मी एक टीम रवाने केली नाशिक येथे नाशिक पोलीस मध्ये गाडी पकडली आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन आपल्या इकडे त्यांना आणून अरेस्ट केलेला आहे सर आरोपी सदर याच्यामध्ये गाडी चोरी मध्ये दोन आरोपी अरेस्ट केले त्यापैकी एक आरोपीवरती कळवा पोलिसांनी ते तीनशे सॉरी रे, कल्याण रेल्वे पोलिसांनी ते तीनशे चौऱ्याण्णचा गुन्हा दाखल आहे दुसऱ्या आरोपीवरती एकही गुन्हा नाही एक आरोपी अजून फार आहे त्याचा आम्ही शोध घेत आहोत सर याच्यामध्ये जीपीएस सिस्टमचा फायदा झालेला आहे आपण नागरिकांना काय आवाहन करा या जीपीएस सिस्टम मुळे काही तासात गाडी भेटली तुमच्या वतीने मी या वतीने नागरिकांना नक्कीच आव्हान करेन की ही गाडी चोरी गेली फक्त जीपे सिस्टम चार तासामध्ये गाडी आणि आरोपी पी गाडी आम्हाला मिळवून आलेली तर मी नेहमी नागरिकांना माझं असं आव्हान असं की आपण प्रत्येकाने आपल्या गाडीमध्ये असे सिस्टम लावून घ्या जेणेकरून आपले वाहन चोरी जाणार नाही व आपली किमती वस्तू जाणार नाही आणि त्यापासून आपल्याला नक्कीच फायदा होईल जीपे सिस्टम प्रत्येकाने बसून घ्यावा